नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अंकुश तुपोने, भूमी ॲग्रो इंडस्ट्रीज कंपनीचा प्रतिनिधी. तर आज मी आलो आहे गिंबा या गावामध्ये, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. तर आपल्यासोबत जे शेतकरी आहे यांनी आपल्या तीन एकराच्या क्षेत्रामध्ये धनवर्षा किट या प्रोडक्टचा यांनी वापर केलेला आहे. तर तीन एकराच्या क्षेत्रामध्ये यांनी जवळपास दोन एकराच्या क्षेत्रामध्ये यांनी टाकलेली आणि एका एकराच्या क्षेत्रामध्ये ही किट ही जे आहे वापर केला नाही आहे. तर बघूया यांना कशा प्रकारे रिझल्ट आला. नमस्कार सर.
नमस्कार,
सर आपलं नाव आणि नंबर आपल्या शेतकऱ्यांना कळवा.
माझं नाव संदीप रमेश गिरे आहे. नंबर सत्याऐंशी सदुसष्ट एकोणसाठ झिरो नऊ पंचवीस.
तर आम्हाला सांगा, ज्यावेळेस ही धनवर्षा किट तुम्ही वापरली, भूमी ॲग्रो इंडस्ट्रीज कंपनीची जी ध धनवर्षा किट आहे ही तुम्ही दोन एकराच्या क्षेत्रामध्ये वापरली, तर तर याच्यामध्ये तुम्हाला दोन एकराच्या क्षेत्रामध्ये काय तुम्हाला फरक जाणून दिसला?
दोन एकराच्या क्षेत्रामध्ये आम्हाला फरक जाणून दिसला म्हणजे झाडाची ग्रोथ चांगली झाली, पानाची रुंदी त्याची चांगली वाढली.
ग्रोथ चांगली झाली, पानाची रुंदीसुद्धा यांची वाढलेली आहे.
हां, तर हे आहे दो तीन एकराचं शेत आहे.
हां,
या दोन एकराच्या ह्याच्यात इकडे टाकली, एकर एकर भराच्या ह्याच्यात टाकली नाही.
एकर भराच्या ह्याच्यातनी दादा आपला यांना दाखवा आपल्या शेतकऱ्यांना की जो स्प्रिंकलरचा टप्पा मांडलेला आहे या भागात यांनी धनवर्षा किट ही टाकली नाही आहे आणि जो इकडला भाग आहे ज्यामध्ये स्प्रिंकलरचा टप्पा नाही आहे या भागामध्ये यांनी किट टाकलेली आहे. तर आपण बघू शकता किती अतिशय चांगला रिझल्ट यांना भेटलेला आहे. तर
माझं असं म्हणणं आहे बस सर्व शेतकऱ्यांना धनवर्षा किटचा वापर करावा.
धनवर्षा किटचा वापर करावा असं शेतकऱ्याचा यांचा म्हणणं आहे. तर आपण सुद्धा धनवर्षा किटचा वापर करा. ही लेट व्हेरायटी तुम्ही पेरली, तुमचं सांगणं होतं.
लेट अद अदुगरची पेरणीचं श्रीराम सुपर आहे तीनशे तीन गहू, हे अदुगर पेरणीचं आहे, पण आपण लेट पेरला तरी बी याची क्वालिटी चांगली आहे या धनवर्षा किटनं.
हां, श्रीराम सुपर, बरोबर आहे. लेट पेरलं, यांनी पेरणी केली तेव्हा तरीसुद्धा यांचा गहू जे आहे चांगल्या क्वालिटीमध्ये स्थितीमध्ये आहे सध्या. तर अशा प्रकारे यांना रिझल्ट आले. धन्यवाद.